नमस्कार. कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंतजी रासने 16 सप्टेंबर 2025पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं मी नवस श्रीमंत दगडूशेठ गणपतीला म्हटलं होतं. आणि हे नवस जर माझं पूर्ण झालं नाही तर याच्यावर स्पष्टीकरण देणारा मी व्हिडिओ बनवीन हे मी जाहीरपणे सांगितलं होतं आणि आज त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी खरं तर मी तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, 2014 साली मोदीजी जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेस त्यांनी जाहीरपणे असं सांगितलं होतं की देशाच्या सुधारण्यासाठी तुमच्याकडं कुठल्याही संकल्पना असतील किंवा काही आयडिया असतील तर त्या तुम्ही मला पाठवा, आपण त्याच्यावर नक्की काम करू. आणि त्यावेळेसच मी त्यांना एक मेल पाठवली होती आणि त्या मेलमध्ये त्यांना असं स्पष्ट सांगितलं होतं की स्विस बँकेमध्ये कोणाचे पैसे आहेत किंवा कोणाचे पैसे नाहीत या विषयावर चर्चा करण्यापेक्षा आणि किंवा या विषयावर काम करण्यापेक्षा देशामध्ये असलेल्या सर्वच धर्मियांची, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, नंतर ख्रिश्चन असो, या सर्व धर्मस्थळांमध्ये जे जे लोक गुप्तदान देतात त्यांची नावं जाहीर करा. हे जोपर्यंत या देशामध्ये घडणार नाही तोपर्यंत या देशामध्ये काहीच होणार नाही. आणि त्यानंतर मी मोदीजींना खाली अजून एक गोष्ट लिहिली होती की हे तुम्ही ही करू शकणार नाही. आज 11 वर्ष झाले मोदीजी देशाचे पंतप्रधान आहेत, पण 11 वर्षात स्विस बँकेचाही काही नाव ठाव ठिकाणा लागला नाही आणि देशामध्ये गुप्तदान देणाऱ्यांची पण नावं कधी जाहीर झाली नाही. पण असो, आता हा सगळा प्रकार नेमका काय आहे आज हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुढे आलेलो आहे. तर मित्रांनो, कसं आहे की ही धर्मस्थळं असतात, या धर्मस्थळांमध्ये VIP नेमकं कोण असतं तर त्या VIPमध्ये फक्त 3 लोकं VIP असतात. तर पहिला असतो VIP म्हणजे तो राजकारणी, दुसरा असतो उद्योगपती आणि तिसरा असतो सेलिब्रिटी. तर ह्या तिघांचं तिथं नेमकं काय काम असतं हे मी तुम्हाला दाखवतो. पण याच्यात राजकारणी आणि उद्योगपत्यांच्या काळा बाजार हा तिथं कसा चालतो आणि त्याच्यावर पडदा टाकण्यासाठी खास करून तिथं सेलिब्रिटींना आणलं जातं. हा सगळा नेमका प्रकार काय आहे आज मी हे तुम्हाला दर्शवण्यासाठी हा व्हिडिओ खास करून बनवतोय. मित्रांनो, कसं असतं की एखादा उद्योगपती एखाद्या राजकारण्याकडनं स्वतःचं काम काढून घेतो आणि ते काम काढून घेतल्यानंतर उद्योगपत्याला त्या नेत्याला चिरीमिरी द्यायची असते. तर ही चिरीमिरी आहे ना, ना नेता खुल्लेआम घेऊ शकतो ना उद्योगपती खुल्लेआम ती देऊ शकतो. तर याकरिता ते खरं तर धर्मस्थळांचा वापर करतात. जी काही चिरीमिरी द्यायची असते नेत्याला ती चिरीमिरी ही देवस्थानांमध्ये जमा केली जाते आणि देवस्थानांमध्ये जमा झालेल्या चिरीमिरीमधनं काही टक्केवारी गुप्तदान म्हणून घेतला जातो आणि उरलेले सर्व पैसे हे राजकीय नेत्यांना जाऊन पोहोचवले जातात. हा माझा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे. आणि त्याचं कारण सांगतो की आत्ताच जो लालबागचा गणपतीचा गणेश उत्सव झाला त्या गणेश उत्सवामध्ये हा फोटो बघा. या फोटोमध्ये गौतम सिंगानिया हे 5 लाख रुपयाची कॅश घेऊन तिथं आणून हुंडीत टाकतायत. हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आता हे म्हणतील त्या सिंगानियाची ती कॅशच नव्हती. आज सिंगानिया म्हणजे हे रेमंडचे काहीतरी मालक आहेत. आज कॉर्पोरेट कंपन्या सगळा पैसा, सगळा उद्योग हा व्हाईटमध्ये करत असताना एका देवस्थानाला पैसे देण्यासाठी या व्यक्तींनी तिथं पैसे कॅशमध्ये कसे आणले, कसे आणले? हा प्रकार नेमका काय आहे? नरेंद्र मोदीजींनी मध्ये इलेक्टोरल बॉन्ड आणले. इलेक्टोरल बॉन्ड आणले ना, तेव्हापासून या देवस्थानांची गरजच नव्हती. ज्या आपण उद्योगपत्याला, राजकारण्यांना पैसे द्यायचे तो इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देऊ शकत होता. आणि त्यामुळं जोपर्यंत इलेक्टोरल बॉन्ड जिथनं सुरू झाले तिथून जेव्हापासून सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातली तोपर्यंत कुठल्याही देवस्थानाला गुप्तदान मिळालं अशा बातम्यांना तुम्ही ऐकल्या असतील ना, मी तरी बिलकुल ऐकलं नाही. कळलं का? आणि आज देवस्थान त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने त्या इलेक्टोरल बॉन्डवर जेव्हापासून बंदी घातली तेव्हापासून सगळ्या धर्मस्थळांचा उदो उदो सुरू आहे. आणि हा धंदा नेमका काय आहे, त्यामुळंच का काय आज मुकेश अंबानींनी लालबागचा राजा ताब्यात घेतला, हा माझा स्पष्ट आरोप आहे. कळलं का? आज या उद्योगपत्यांनाही कळलेलं आहे की नेमकं या देवस्थानांचा फायदा काय असतो, म्हणून आज सगळेच उद्योगपती देवस्थानांच्या मागं पळताना दिसत आहेत. कळलं का? आणि आता मी हे सगळे व्हिडिओ ज्यावेळेस मी बनवतोय त्यावेळेस लोक म्हणतील की पंडित तुम्ही नास्तिक आहात किंवा हे आहात ते आहात. दादांनो, मी पण हिंदू धर्मात जन्माला आलो आहे. माझ्या आईबापांनी पण माझ्यावर संस्कार केलेत. कळलं का? धर्म मी पण जाणतो, कर्म मी पण जाणतो. पण कसं आहे माहिती आहे का, माझ्या धर्माचा, माझ्या श्रद्धेचा जर कोणी बाजार करत असेल तर तो तत्वता मला मान्य नाही. माझीही देवावर श्रद्धा आहे, माझीही देवावर भावना आहे, पण त्या श्रद्धेचा आणि त्या भावनेचा जर कोणी बाजार करत असेल, थोटान मांडत असेल तर मी त्याचा जाहीर विरोध करणार. आणि या देवस्थानांमध्ये ट्रस्टी हा सगळ्यात मोठा फ्रॉड माणूस आहे. आणि कसं आहे, लोकांना असं वाटत असेल की मी बोलतोय ते चुकीचं आहे, तर या देवस्थानं जेवढी पण आहेत, या देवस्थानांकडे जेवढे पण पैसे आहेत देश हितार्थासाठी लावून टाका ना. हां, एवढी मोठमोठी देवळं उभारून काय करायचं आहे? सर्वसामान्य नागरिक फक्त तिथं नारळ, नाडू, पेढे हे चढवणार आहे, पैसे तर काही देणार नाही आहे, तो काही धंदा नाही आहे. मग तिथं जे मोठमोठे उद्योगपती मोठमोठी रक्कम आणून देतात ती देश हितार्थ लावा ना. कळलं का? सगळी धर्मस्थळं ही सरकारने ताब्यात घ्यावी आणि त्या धर्मस्थळांमध्ये येणारा सगळा पैसा हा देशाच्या हितार्थ लावा ना. हां, कशाला पाहिजे त्याच्यावर ट्रस्टी आणि कशाला पाहिजे त्याच्यावर थोतांड, कशाला पाहिजे? पण हे या देशामध्ये घडणार नाही. कळलं का? कारण की हा सगळा निव्वळ धंदा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या धर्मस्थळं कुठलीही असो, हिंदूंची असो, मुस्लिमांची असो, शिखांची असो किंवा जैनांची असो किंवा ख्रिश्चनांची असो, या कुठल्याही धर्मस्थळांमध्ये जी लोकं गुप्तदान चढवतात हे खरं तर स्वतःची नावं डिक्लेअर करत नाहीत. याचा अर्थ असे लोक अक्षरशः चोर आहेत. कळलं का? ते स्वतःचं नाव समोर येऊन देत नाही, याचा अर्थ ते 100% चोर आहेत. आणि अशा चोरांना जर माझा देव पावत असेल तर याच्यावर माझं ऑब्जेक्शन होतं आहे आणि राहणार.